नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, झालं काय, मी गेले होते मार्केटला आणि तिथे अगदी मस्त छोटे छोटे बटाटे दिसले आणि मग मला अजिबात राहवलं नाही. म्हटलं चला आता दम आलू करूयाच. तर चला सुरुवात करूया, जास्ती वेळ घालणार नाही. सर्वात आधी एक दहा बारा बटाटे घेतले, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत कारण याच्यावर माती वगैरे बसलेली असते. आणि स्वच्छ धुतल्याच्या नंतर सालकाडीच्या साह्याने ह्याची साल काढून घ्यायची आहे. आणि दम आलू अतिशय झटपट आणि एवढा मस्त झाला होता, तुम्हाला काय सांगू, अगदी तुम्ही रेस्टॉरंटची चव देखील विसरून जाल एवढा परफेक्ट दम आलू आज आपण बनवणार आहोत. तर सांगितल्याप्रमाणे सर्वात आधी सगळ्या बटाट्याची ह्या पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. आता साल काढून घेतली आहे. साल काढल्याच्या नंतर याला चाकूच्या साह्याने किंवा आपला जो फोक असतो त्याच्या साह्याने याला मस्तपैकी असे टोचे मारून घ्यायचे आहेत. आणि टोचे मारल्याच्या नंतर याला अजिबात पाण्यात घालायचं नाही आहे, नाहीतर काय होईल, त्याला फ्राय करताना सगळं तेल उडेल आणि त्याच्यामध्ये सगळं पाणी जाऊन बसेल. त्याच्यामुळे ह्याला साल काढल्याच्या नंतर असे टोचे मारून घ्यायचे आहेत ह्या पद्धतीने. आणि मला विचाराल तर चाकूच्या साह्याने हे टोचे मारायला खूप इझी जातं. आता ह्याच पद्धतीने मी सगळ्या बटाट्याला टोचे मारून घेतलेत आणि तुम्हाला फोकनी देखील मी करून दाखवते. फोकच्या साह्याने ह्या पद्धतीने ह्याला असे टोचून घ्यायचं आहे, ज्याला टोचे मारणं म्हणतो आपण. सगळ्या बटाट्याला आपण हे करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, एक पॅन घ्यायचा, त्या पॅनमध्ये तेल घालायचं आणि तेल घातल्याच्या नंतर हे टोचले मारलेले जे बटाटे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आणि याला मस्त शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याला डीप फ्राय देखील करून घेऊ शकता, पण ॲक्च्युली डीप फ्राय केलं तर ते बटाटे खूप जास्त ऑइली होतात, त्यामुळे मी याला शॅलो फ्राय करून घेते आहे. तर जोपर्यंत बटाटे शॅलो फ्राय होत नाही तोपर्यंत मी तीन कांदे घेतलेले आहेत. कांद्याचे असे उभे काप करून घ्यायचे आहे, मोठे मोठे केले काहीच हरकत नाही. आता कांदा तर झाला आहे उभा कट करून, याला एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. एक इंच आलं, त्याची देखील साल काढून घेतलेली आहे. दहा बारा लसूण पाकळ्या, दहा बारा काजू घेतलेले आहेत. आता जे बटाटे फ्राय करायला ठेवले होते त्याला थोडंसं उलटवून घ्यायचं आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे याला डीप फ्राय देखील तुम्ही करू शकता, पण खूप जास्त ऑइली नको म्हणून मी याला शॅलो फ्रायच करून घेते आहे. गॅसची फ्लेम आपण मध्यमच ठेवलेली आहे.
त्याच्यामुळे हे बटाटे व्यवस्थित छान तळले जातात. तर ह्या पद्धतीने चम चमच्याच्या साह्याने याला असं उलटवून घ्यायचं आहे. आता याला आपण दोन्ही बाजूनी छान खरपूस होईपर्यंत छान तळून घेणार आहोत, म्हणजे शॅलो फ्राय करून घेणार आहोत. आता परत एकदा चाकूने आपण हे व्यवस्थित नरम झालेत की नाही चेक करायचे आहे. साधारणपणे एटी पर्सेंट आपण याला शिजवून घेणार आहोत आणि ट्वेंटी पर्सेंट मग आपण ग्रेव्हीमध्ये याला शिजवून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने छान सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण हे शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत आणि चाकू घालून आपण चेक केलेलं आहे की हे व्यवस्थित आतपर्यंत शिजले गेलेत की नाही. तर ह्या पद्धतीने आता ह्यातलं सगळं तेल निथळून घेणार आहोत. हे बटाटे आता आपण काढून घ्यायचे आहेत. हे टिश्यू पेपरवर काढून घेतले तरी चालेल, ह्याच्यामुळे एक्स्ट्राचं ऑइल सगळं निघून जाईल. आता याला छान असं निथळून घ्यायचं आहे, म्हणजे ऑइली होणार नाही. आता ह्याच पॅनमधलं किंवा कढईतलं तेल काढून घ्यायचं आहे. आता आपण बाकीचं जे साहित्य आहे ते छान याच्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर अर्धं तेल मी काढून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये कांदा टाकून छान सोनेरी रंगावर येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे आपण इथे तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता हे छान परतून घ्यायचे आहेत. आता याला मस्त असं चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मोठी केली तरी देखील चालेल. तर ह्या पद्धतीने तुम्ही दम आलू नक्की बनवा, अगदी रेस्टॉरंटमधली चव देखील तुम्ही विसरून जाल. आणि दम आलू ही अशी डिश आहे की जी सगळ्यांना आवडते. तुम्हाला जर असे बेबी पोटॅटो नाही भेटले तर तुम्ही मोठे बटाटे आहेत त्याचे चार चार काप करून देखील ही रेसिपी बनवू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण लसूण, अद्रक आणि काजू घालून घेणार आहोत आणि याला एकदम छान असं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आपण सगळ्यात शेवटी ॲड करणार आहोत. हे सगळं एकत्र फ्राय करायचं आहे साधारणपणे एक पाच मिनिटभर. काजू खूप लवकर तळल्या जातात म्हणून त्याला शेवटी घालायचं आहे. आता याच्यामध्ये मी एक टोमॅटो घालून घेतलेला आहे, मध्यम आकाराचा टोमॅटो आहे. आता टोमॅटो थोडा नरम होईपर्यंत हे सगळं साहित्य छान परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सगळं वेगळं वेगळं देखील परतू शकता. तर तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट त्याचा कलर चेंज झाला आहे. आता त्याची ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. तर काय करायचं, पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं, त्याच्यात जिरं घालायचं, त्याच्यानंतर दोन विलायच्या, दोन दालचिनीचे तुकडे, दोन तेजपत्ता घालून घेतलेला आहे. हे खडे मसाले घातल्यामुळे भाजीला खूप छान फ्लेवर येतो. आणि कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, काजू याची प्युरी करून घेतलेली आहे आणि ती आता आपण ह्या फोडणीमध्ये घालून घेतलेली आहे.
आता याला मस्त तेल सुटेस्तोवर आपण परतून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने याला ढवळत राहायचं म्हणजे बेसला लागणार नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल मिरची देखील वापरू शकता, सुकी लाल मिरची देखील टाकू शकता. आता जोपर्यंत ग्रेव्ही परतल्या जाते तोपर्यंत आपण मसाले घेणार आहोत. एक चमचा लाल तिखट, त्याच्यानंतर एक चमचा धने पावडर, एक चमचा किचन किंग मसाला आणि हळद घालून घेतलेली आहे. हे सगळं छान मस्त एकजीव करायचं आणि ह्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून ह्याची मस्त पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याच्यामुळे मसाले करपत नाही आणि भाजीला खूप छान चव येण्यास मदत होते. तुम्ही ह्या पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा किंवा तुम्ही दुसरी कुठली भाजी जरी बनवत असाल ह्या पद्धतीने सगळ्या मसाल्याची पेस्ट करून जर तुम्ही ग्रेव्हीत टाकली तर मसाले अजिबात करपत नाही. आता छान तेल सुटायला सुरुवात झाली आहे, तुम्ही बघू शकता. अजून एक पाच ते सात मिनिटभर आपण याला परतवून घेणार आहोत. सगळीकडून तेल सुटल्यानंतर याच्यामध्ये आपण बटाटे ॲड करणार आहोत. तर गॅसची फ्लेम थोडीशी मोठी केलेली आहे. आता आपण मसाले याच्यात घालून घेतलेत. तर हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि तेल सुटायला देखील सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता साईडने मस्त तेल सुटले. आता एक दोन ते तीन मिनिट झाकण ठेवायचं आहे जेणेकरून छान तेल सुटण्यास मदत होईल. आणि आता ह्याच्यामध्ये आपण कसुरी मेथी घालून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे मसाला लवकर परततो, त्याच्यामुळे हे सगळं परतत असतानाच ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. अतिशय मस्त तेल सुटले. अजून एक दोन मिनिटभर ह्याला असंच झाकून ठेवायचं आहे. अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. आणि शक्यतोवर ग्रेव्हीच्या भाज्या करताना नॉनस्टिक कढई किंवा नॉनस्टिक पॅनचा वापर करायचा, म्हणजे ग्रेव्ही बेसला लागत नाही. एकदम मस्त कलर आलेला आहे भाजीला आणि तेल देखील छान सुटलंय. अजून एखाद मिनिटभर आपण याला झाकण ठेवून परतून घेणार आहोत. तर आता छान मस्त तेल सुटलेलं आहे. तेलाची लेअर साईडला जमा झालेली आहे. आता जे बेबी पोटॅटोज आपण शॅलो फ्राय करून घेतले होते ते आपण ह्या ग्रेव्हीमध्ये टाकून छान शिजवून घेणार आहोत. तर एटी पर्सेंट शिजलेले आहेत. ट्वेंटी पर्सेंट शिजण्यासाठी साधारणपणे एक दहा मिनिटाचा वेळ आपल्याला लागतो. तर आता हे मिक्स केलं आहे. आता याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे गरम पाणी. गरम पाण्यामुळे भाजीला पानसटपणा येत नाही आणि कलर देखील ॲज it is राहतो. आता पाणी घातल्याच्यानंतर हे सगळं मस्त एकजीव करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून याला सात ते आठ मिनिट आपण शिजवून घेणार आहोत.
तर आता झाकण ठेवलेलं आहे. मसाल्याचं प्रमाण आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि हा दम आलू तुम्ही पोळी, पुरी, पराठा किंवा नान अगदी कशासोबतही खाऊ शकता. तर मैत्रिणींनो, हा दम आलू तयार झालेला आहे. कोथिंबीर घालून आपण याला छान गार्निश केलं आहे. तुम्ही क्रीमचा वापर देखील करू शकता किंवा बटर देखील याच्यामध्ये ॲड करू शकता. तर ह्या पद्धतीने दम आलू नक्की बनवा. कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.